बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात ठळक बातम्या. संजीव राजे नाईक निंबाळकर यांच्या घरावरती आयकर विभागाची धाड. ड्रेस कोड बाबत तुळजाभवानी मंदिर संस्थानाची बैठक घेऊन निर्णय घेऊ, जिल्हाधिकारी यांचं वक्तव्य. अर्थ मंत्रालयाची मोठी घोषणा, अमेरिकन चॅट जीपीटी न वापरण्याचे कर्मचाऱ्यांना आदेश. दुबईत जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आणि आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडचे दुसरे महाअधिवेशन संपन्न. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या पुणे आणि फलटण निवासस्थानी आयकर विभागाची धाड पडली आहे. संजीवराजे नाईक निंबाळकर हे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असून कारवाई दरम्यान त्यांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान रामराजेंनी ट्विट करत कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलंय.
नमस्ते, आज आपण पाहताय की सकाळपासूनच या ठिकाणी मोठी गर्दी आहे. हा बंगला जो आहे तो अ, माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सभापती अ, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचा हा बंगला आहे. या बंगल्यावरती कार्यकर्त्यांची गर्दी सकाळपासूनच मोठी आहे, कारण एक राजकारणातील वेगळं व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची फलटण तालुका आणि सातारा जिल्ह्यात ओळख असणारे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर आहेत, यांच्या बंगल्यावरती आज पहाटे विक्रीकर विभागाची धाड पडलेली आहे आणि या माध्यमातून त्यांचा जो स्वच्छ कारभार एकंदरीत तालुक्याला माहीत असतानाच ही अचानकपणे धाड पडलेली आहे. याबद्दल फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात खळबळ उडाली असून आपण जे पाठीमागे पाहत आहात ते मोठ्या संख्येने श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांमधून तीव्र भावना उमटत आहेत, कारण एक स्वच्छ विचारांचा नेता म्हणून श्रीमंत संजीवराजेंची ओळख असतानाच अचानकपणे ही जी धाड पडलेली आहे या धाडीबद्दल फलटणकरांमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. जी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती जी धाड पडलेली आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
आज आमचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या घरावर आयकर विभागाचा छापा पडलेला आहे आणि या छाप्याच्या विरोधात आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी या छाप्याच्या विरोधात त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. केवळ राजकीय द्वेषापोटी आणि सुडापोटी झालेली ही कारवाई आहे आणि निश्चितच आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की आमचे नेते हे या कारवाईमध्ये कुठल्याही प्रकारचे ह्याच्यामध्ये आयकर विभागाला सापडणार नाही, अशा प्रकारची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. केवळ राजकीय द्वेष आणि सूड व्यक्त करण्याच्या भावनेनं ही कारवाई झालेली आहे आणि अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण आज Maharashtra राज्यामध्ये चालू आहे, ह्याची खंत आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितच वाटते. निश्चितच फलटणमध्ये अशा प्रकारची पहिलीच कारवाई या ठिकाणी होत आहे आणि या कारवाईचा आम्ही सगळे का कार्यकर्ते तीव्र जाहीर निषेध करतो. आज श्रीमंत संजीवराजेंच्या बंगल्याच्या बाहेर आम्ही सगळे कार्यकर्ते याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे ताकदीने या ठिकाणी जमलेलो आहोत.
न्यूज अनकटसाठी आनंद पवार, फलटण.
तुळजाभवानी मंदिरात ड्रेस कोड लागू करण्याबाबत ट्रस्टची बैठक घेऊन निर्णय घेऊ अशी माहिती जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानचे अध्यक्ष सचिन आंबोसे यांनी माध्यमांना दिली आहे. मंदिर महासंघाच्या ड्रेस कोड मागणीला पाळीकर पुजारी मंडळाचा विरोध असून वेगळा ड्रेस कोड लागू करण्याची गरज नसल्याचं त्यांचं मत आहे. ड्रेस कोड लागू करण्याबाबत दोन्ही बाजूंची मतं जाणून घेताना कायदेशीर आणि धार्मिक बाबींचा विचार करून निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती मंदिर संस्थानचे अध्यक्ष जिल्हाधिकारी सचिन आंबोसे यांनी दिली आहे.
आम्ही ह्याच्यात ट्रस्टमध्ये चर्चा करू. मागं पण एकदा हा विषय आला होता की ड्रेस कोडच्या बाबत आम्ही इतर मंदिरामध्ये काही आहे त्यात क म्हणजे दोन्ही बाजूंचे ह्याच्यात मत आहे, त्यामुळं जे काय आपल्याला लिगली आणि म्हणजे कायदेशीरदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या जे काय करता येईल ते आम्ही नेक्स्ट ट्रस्टची बैठक जी होईल त्यात आम्ही निर्णय घेऊ.
अर्थ मंत्रालयाने मोठी घोषणा करत त्यांच्या कर्मचाऱ्यांना अधिकृत कामासाठी चॅट जीपीटी आणि डीपसीक सारख्या ए आय टूल्सचा वापर टाळण्यास सांगितलंय. चॅट जीपीटी आणि डीपसीक सारख्या ए आय टूल्समुळे सरकारी कागदपत्रे आणि डेटाच्या गोपनीयतेला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यानं अर्थ मंत्रालयाने आपल्या कर्मचाऱ्यांना चॅट जीपीटी आणि डीपसीक सारख्या ए आय टूल्सचा वापर टाळण्यास सांगितलंय. जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आणि आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेडचे दुसरे महाधिवेशन दुबईत मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. महापुरुषांच्या प्रतिमेला वंदन करून जिजाऊ वंदन गायनाने उत्सवाची सुरुवात झाली. या निमित्ताने दुबई येथे स्थापन झालेल्या महिलांच्या पहिल्या स्वामिनी ढोल ताशा पथकाच्या रोमांचकारी वादनाने उपस्थित लोकांची मनं जिंकली. जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर लिखित शून्याचा ताळमेळ या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी दुबई येथून जाई सुर्वे, वृषाली म्हात्रे आणि भारतातून आंतरराष्ट्रीय जिजाऊ ब्रिगेड अध्यक्षा मयुराताई देशमुख, सत्यभामा पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होत्या. जागतिक कॅन्सर दिनी उत्तर महाराष्ट्रात व्यापक कॅन्सर जनजागृती मोहीम राबवण्याची घोषणा जळगावच्या चोपाड्यातील कॅन्सरग्रस्त सामाजिक कार्यकर्ते राज मोहम्मद खान शिकलकर यांनी केली आहे. कॅन्सर या जीवघेण्या आजाराने पूर्ण विश्वात धुमाकूळ घातला असून भारतात दररोज हजारोंच्या संख्येने कॅन्सर रुग्णात वाढ होतीये. याचं महत्त्वाचं कारण खाण्यापिण्याच्या सवयी आणि राहणीमान असून कॅन्सर कोणतंही वय, जातपात, श्रीमंत गरीब बघत नाही, केव्हाही कधीही कोणाला होऊ शकतो. त्यामुळे आपलं पुढचं जीवन कॅन्सरग्रस्तांना मदत आणि मार्गदर्शनासाठी समर्पित असल्याचं राज मोहम्मद शिकलगर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मी राज मोहम्मद खान शिकलगर, राहणार चोपडा, जिल्हा जळगाव.
मी एक कॅन्सरग्रस्त, दोन हजार दहामध्ये माझ्या तोंडाचा कॅन्सर झाला होता. आज विशेष जागतिक कॅन्सर दिवस आहे, चार फेब्रुवारी. पूर्ण विश्वामध्ये कॅन्सरच्या अनुषंगाने मनवला जातो. पण आज आपण बघताय त्या पूर्ण विश्वात कॅन्सरचे रुग्ण वाढत आहेत आणि कॅन्सरबद्दल लोकांमध्ये एक भीतीचे वातावरण आहे. आपण या जागतिक कॅन्सर दिनानिमित्त मी माझी जनमानवता बौद्धिक संस्था आणि कॅन्सर पेशंट हेल्प सेंटरद्वारे पूर्ण वर्षभर उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात आम्ही कॅन्सरबद्दल जनजागृती करणार आहोत आणि शासनाची जी योजना आहे कॅन्सरग्रस्तांसाठी त्याची माहिती पण आपण सगळं प्रकारची देऊ. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कॅन्सरचे जे प्रसार आहे हे सामान्य लोकांमध्ये याची भीती आहे, म्हणून याच्या जनजागृती होणे गरजेचे आहे.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी.
जालन्यात आज जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून महादीप स्पर्धा परीक्षेचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा परिषदेचे इयत्ता पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी वर्गातील एकूण तीनशे पन्नास विद्यार्थी या परीक्षेला बसलेत. शालेय अभ्यासक्रमावर आधारित या परीक्षेतून चार इयत्तेतील प्रत्येकी दहा अशा चाळीस विद्यार्थ्यांची बेंगलोर, हैदराबाद आणि अहमदाबाद या ठिकाणच्या इस्रोच्या वैज्ञानिक केंद्रांना भेट देण्यासाठी निवड केली जाणार आहे. विद्यार्थ्यांचा संपूर्ण खर्च जालना जिल्हा परिषद मार्फत केला जाईल अशी माहिती शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांनी दिली आहे.
आज महादीप नावाची एक परीक्षा आम्ही आज केलेली आहे. त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्यासोबतच मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक शाळा स्तरावर इयत्ता पाचवी, सहावी, सातवी आणि आठवी या विद्यार्थ्यांची शालेय अभ्यासक्रमावर आधारित घटकातून त्यांची एक चाचणी घेतली. त्या चाचणीमधून निवडक विद्यार्थी आम्ही केंद्र स्तरावर बोलावले. केंद्र स्तरावर पुन्हा आम्ही वेगळी प्रश्नपत्रिका छापून तयार करून पुन्हा प्रश्न त्यांची परीक्षा घेतली. त्यानंतर तालुका स्तरावर हे विद्यार्थी आले. तालुका स्तरावर जे चांगले गुणवान विद्यार्थी होते प्रत्येक इयत्तेतले दहा म्हणजे प्रत्येक तालुक्यातून चाळीस याप्रमाणे आपल्या जिल्ह्यातून आता साडेतीनशे विद्यार्थ्यांची परीक्षा आज आम्ही इथं जिल्हा स्तरावर घेत आहोत. यामधून हे जे चार इयत्ता आहेत पाचवी, सहावी, सातवी, आठवी या चार इयत्तेची इयत्तेतून प्रत्येकी दहा विद्यार्थी निवडणार, म्हणजे आम्ही चाळीस विद्यार्थी निवडून त्यांना इस्रोच्या सहलीला पाठवणार आहोत. बेंगलोर, अहमदाबाद, हैदराबाद येथील जे वैज्ञानिक स्थळ आहेत तिथं आम्ही या विद्यार्थ्यांना सहलीसाठी, शैक्षणिक सहलीसाठी पाठवणार आहोत.
नीरा खोऱ्यातील नीरा देवघर आणि गुंजवणी या धरणाचे पाणी यापुढे नीरा उजवा आणि डावा कालवा यांना मिळणार नसल्यानं भविष्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईबद्दल शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करणं गरजेचं आहे. खंडाळा, फलटण, माळशिरस, सांगोला, पंढरपूर, बारामती आणि इंदापूर या तालुक्यातील शेती सिंचनाला मिळणारं पाणी निश्चित कमी होणार आहे. त्यासाठी ठोस पावले उचलली जावीत. त्यासाठी पाण्याची चोरी थांबवणे, सायफनला बंदी, कालवे अस्तरीकरण करणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन प्रगतिशील शेतकरी डॉक्टर शिवाजी गावडे यांनी केलंय. शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी गोखळी येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आहे की नीरा उजवा आणि डावा कालवा याच्यावरती होणारं सिंचन दोन हजार पाचच्या आसपास जे देवघर आणि गुंजवणीचं विनावापर पाणी आम्हाला मिळालं होतं, ते येत्या भविष्यामध्ये ते पाणी अंदाजे सोळा ते अठरा टी एम सीपर्यंत कमी होणार असल्याने बत्तीस ते तेहतीस टी टी एम सी पाणी हे उरणार असून त्याच्यामधून हे लाभक्षेत्र अंदाजे उजव्या कालव्याचं पासष्ट हजार हेक्टर हे यामध्ये सिंचित होऊ शकत नाही, कारण हे वाढीव पाणी असल्यामुळं जादाचे परवाने दिले गेलेले आहेत. या परिस्थितीमध्ये जे बंदिस्त नलिकेमुळे नीरा देवघरचं पाणी उरणार होतं तेही पाणी धोम बलकवडीच्या कॅनालमध्ये सोडायसाठी बंदिस्त पाईपलाईनचं काम सुरू आहे आणि ते प्रगतीपथावर आहे. त्यामुळे उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांची कदाचित बारमाही सिंचनाची शंभर वर्षाची परंपरा खंडित पाण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि हे पाणी मिळवण्यासाठी सर्व पाणी वापर संस्था, या परिसरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते यांचं एकत्रित मत बांधून आम्ही त्या दृष्टीनं हायकोर्टामध्ये रिट पिटिशन करण्याच्या विचारामध्ये.
भंडारा पोलीस अधीक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तुमसर शहरातील इंदिरा नगरात पाच कोटींची बेहिशोबी रोकड जप्त करण्यात आली आहे. राजकमल ड्राय क्लीनर्स आर्ट या दुकानदारावर धाड टाकून पोलिसांनी ही पाच कोटीची रक्कम जप्त केली. दुकानाच्या संचालकाला रकमेविषयी समाधानकारक माहिती देता आली नाही, त्यामुळे दुकानदार आणि ॲक्सिस बँक तुमसर शाखेच्या व्यवस्थापकासह इतर पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
एक माहिती मिळाली होती की असे एक लॉन्ड्रीमध्ये कॅश आहे. त्या माहिती आम्ही आमची ए टी बी आणि एल सी बीची टीमला दिले. टीमनी जाऊन तिथे त्या ठिकाणी रेड केली तर एक लॉन्ड्रीमध्ये पाच कोटीचा कॅश मिळाला, जे आपल्यासमोर आहे. नंतर याच्यावर आणखी तपास केले तर असं माहिती मिळाली की एक प्रायव्हेट बँक याच्या बँक मॅनेजर याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. काही क्रिमिनलनी या बँक मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की पाच कोटी एफ जी, तुम्ही पाच कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला सात कोटी रुपये परत करून देतो. तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या आर टी जी एस ना घेता बँकेचे पाच कोटी बाहेर काढले आणि ते आर टी जी एसच्या वेट करत होता. आणि वेट करताना, वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमनी हे कारवाई केली. आतापर्यंत नऊ लोकांना ताब्यात घेतलेला आहे.
संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज असलेल्या शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिरीष महाराज मोरे यांनी देहू येथील निवासस्थानी आत्महत्या केली आहे. हालाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिरीष महाराजांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. बीड जिल्ह्यात बोगस पीक विमा भरणाऱ्या सीएससी सेंटरवर कारवाई होणार असल्याची माहिती कृषी अधिकारी मुंडे यांनी दिली आहे. बीड जिल्ह्यात अडतीस सीएससी सेंटरवर बोगस आयडी निर्माण करण्यात आल्याचं निदर्शनास आलंय. त्यापैकी काही सीएससी सेंटर हे परळी आणि अंबेजोगाईतील असून आता त्यांच्यावर कारवाई होणार असल्याची माहिती कृषी अधिकारी मुंडे यांनी दिली आहे.
सेंटरवर कारवाई करण्यात आलेली आहे.
अ, सर, परळी तालुक्यामध्ये बोगस पीक विमा अ, भरणारे सी एस सी दोन हजार तेवीसमध्ये एकूण अडोतीस आहेत. अ, त्या अडोतीसला अडोतीस सी एस सी सेंटरला आपण नोटीस दिलेले आहेत. त्यांचे खुलासे येणे चालू आहेत व त्यांचे C S C I D बंद करण्यासाठी आपण जिल्हा व्यवस्थापक सी एस सी यांना आदेश अ, तालुकास्तरीय पीक विमा कमिटीमार्फत दिलेले आहेत व दोन हजार चोवीसमध्ये बावीस सी एस सी सेंटरला आपण ऑलरेडी बंद केलेले.
हे लोक नेमकं कशा भरायचे, कसे भरायचे पीक विमा हे?
सर, सी एस सी धारकांकडे जे काही शेतकरी येतील, आता सी एस सी धारकांच्या काही जणांच्या खुलाशामध्ये असं दिलेलं आहे त्यांनी की जे शेत जे शेतकरी त्यांच्याकडं बॉन्ड घेऊन किंवा सातबारा घेऊन आलेले आहेत, त्यांनी त्यांचे पीक विमे भरलेले आहेत, त्यांनी त्यांची शहानिशा केलेली नाही आहे. सी एस सी चालकांची जबाबदारी आहे की त्यांनी त्यांची शहानिशा करून पीक विमा भरणं त्यांच्याकडून अपेक्षित आहे, परंतु अनेक जणांनी शहानिशा केलेली नाही किंवा काही जणांनी सरकारी जमीन, नगरपालिकेची जमीन अशा ठिकाणी पीक विमा भरलेले आहे. असे सर्व पीक विमा आपण ऑलरेडी अर्ज ते रद्द केलेले आहेत, परंतु तरीही त्यांनी चुकीच्या प्रकारे पीक विमा भरल्यामुळे त्यांची आपण C S C I D रद्द करतोय.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूजअनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. कोल्हापुरात रस्त्यावर थुंकू नका असं सांगणाऱ्या थुंकीमुक्त कोल्हापूर चळवळीतील कार्यकर्त्यास मारहाण करण्यात आली आहे. या कार्यकर्त्याला मारहाण करणाऱ्या रितेश मशले याच्यावर राजारामपुरी पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी अद्दल घडवत चांगलाच प्रसाद दिल्याने मछले यांनी हात जोडून माफी मागितली आहे. तसंच त्यानं कोल्हापूर स्वच्छ ठेवण्याचं आवाहन देखील केलंय.
थुंकणे बेकायदेशीर आहे. राजारामपुरी पोलीस स्टेशनने मला चांगलीच शीख दिली आहे. कोल्हापूर आपण स्वच्छ ठेवायचा पूर्णपणे प्रयत्न करू, ही सर्वांना विनंती.
अमरावती सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बुलढाण्याच्या त्या नवजात बालकावर यशस्वी शस्त्रक्रिया करून पोटातील अभर्क काढण्यात आलाय. विशेष म्हणजे बाळाच्या पोटात एक नाही तर दोन अभर्क असल्याचं समोर आलं. हे दोन्ही अभर्क तीन इंचाचे असून बाळाच्या पोटात दोन्ही अभर्काचे शरीर तयार झाले होते. पाच डॉक्टर, चार नर्स यासह बारा लोकांनी या नवजात बाळावरच्या यशस्वी शस्त्रक्रियेत सहभाग घेतला. अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयातील डॉक्टरांसाठी हे मोठं चॅलेंज होतं. देशात आतापर्यंतची ही पहिलीच घटना असून एका पुरुष जातीच्या नवजात बालकाच्या पोटातून निघालेले दोन अभर्क काढण्यात डॉक्टरांना यश आलंय.
शस्त्रक्रिया होती ती तीन दिवसाचा बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण अ, जीव नसणारे अ, अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही अ, दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक अ, सव्वा तास लागले. आणि या शस्त्रक्रियेमध्ये मी, डॉक्टर उषा हसके, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहे, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज त्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत.
तिच्या वर्गात शिकणाऱ्या मुलीची वर्ग शिक्षकाकडूनच छेडछाड झाल्याची संतापजनक घटना जालना तालुक्यातील शेवगा येथे घडली आहे. आरोपी शिक्षकाला ग्रामस्थांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलाय. प्रल्हाद सोनोने असं या आरोपी शिक्षकाचं नाव असून त्याच्यावर कडक कारवाईची मागणी शेवगा येथील नागरिकांनी केली आहे. धाराशिव तालुक्यातील घाटंगरी येथे दोन जमावात झालेल्या हाणामारीत जखमी झालेल्या एकनाथ हराळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी जमावाने धाराशिव पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर राडा केला. यावेळी मृत हराळे याचे प्रेत अँब्युलन्समधून आणल्याने पोलीसही गोंधळून गेले होते. रस्त्यावरच जमाव थांबल्याने काही काळ वाहतूक ठप्प होती. कारवाईचं आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.